चिंचपाडा बायपासजवळ लक्झरी बसची दुचाकीला धडक, एक मृत्यू तर एक युवक गंभीर जखमी. राष्ट्रीय महामार्ग विभागाचे दुर्लक्ष, दिशादर्शक फलकाचा अभाव. खाजगी लक्झरी बसेसचा वेगावर आरटीओ नियंत्रण राखतील का? सत्तावीस मे रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास चिंचपाडा बायपासजवळ एक भीषण अपघात घडलाय. ए आर वीस ब्याण्णव ब्याण्णव क्रमांकाच्या खाजगी लक्झरी बसने एम एच एकोणचाळीस ए पी अकरा एकोणावीस क्रमांकाच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील पावेल जैका गावित वय तीस वर्ष राहणार लक्कडकोट आणि प्रदीप नगिनदास गावित वय सत्तावीस वर्ष राहणार भोमदीपाडा हे दोघे युवक गंभीर जखमी झाले. त्यात पावेल गावित याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. नाणीजधाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने त्यांना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचारानंतर त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान मृताच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला असून भरधाव असलेल्या लक्झरी बसचा चालक व मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. महामार्ग प्राधिकरण व जे एम म्हात्रे कंपनी ठेकेदारावर हलगर्जीपणा केल्याचा आरोप करत आहेत. महामार्गावर दिशादर्शक फलकाचा अभाव, सूचना रेडियम न लावल्याने अपघाताला आयते आमंत्रण दिले जात आहे. सीमा तपासणी नाका, मोटर वाहन निरीक्षकांनी खाजगी लक्झरी बसेस भरधाव वेगात जातात, त्यांचे नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आरटीओ अधिकारी यांनी खाजगी लक्झरी बसेसच्या मनमानीवर अंकुश ठेवण्याची मागणी जोर धरू लागली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.